नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या भागामध्ये खूपच जबरदस्त असा एपिसोड इथे होणार आहे, पण पुढील भागामध्ये त्याहूनही भन्नाट आणि इंटरेस्टिंग असा ट्विस्ट इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. मारुतीला जेव्हापासून सत्य समजलेलं असतं तेव्हापासून मात्र मारुती तोच विचार करत असतो. आता तो बाजारामध्ये गेलेला असतो आणि पारूसाठी तिच्या आवडीच्या रंगाची सुंदर अशी साडी घेऊन आलेला असतो आणि पारू ती पिशवी उघडून पाहते आणि म्हणत असते, बा ही साडी तू आत्ता का आणलीस? त्यावर मारुती म्हणत असतो, ह्या साडीमध्ये मला तुला नटलेलं पाहायचं आहे, नवरीच्या रूपामध्ये मला तुला पाहायचं आहे, म्हणून मी हे सगळं काही तुझ्यासाठी घेऊन आलेलो आहे. सगळं सगळं म्हणजेच की अक्षरशः चुड्यापासून ते नथीपर्यंत ते साडीपर्यंत सगळं काही. आणि इथे मारुती स्वतःच्या हाताने पारूला घालत असतो आणि पारूसुद्धा सुंदर तयार झालेली असते. अक्षरशः अंबाडा घातलेला असतो आणि त्यावरती गजरासुद्धा मारुतीने माळून दिलेला असतो. आता इकडे पारूच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू असतात आणि मारुतीच्या डोळ्यामध्ये सुद्धा आणि सुद्धा अश्रू असतात. प्रेक्षकांनो, खूपच एक बापासाठी हा भावनिक क्षण असतो. आता इथे सुमनची आज पुण्यतिथी असते. तिला पारूने सकाळीच खीर बनवलेली असते आणि जेव्हा पारू तयार होऊन बाहेर येते, बाहेर आल्याच्यानंतर पाहते तर मारुती त्या खिरीमध्ये विष घालत असतो आणि तेव्हा आता पारूला सगळ्या काही गोष्टी रात्री समजलेल्या असल्या कारणाने आता इथे ती विषाची वाटी, खिरीची वाटी मारुतीच्या हातामध्ये असते. आता तो चमचा किंवा त्या वाटीतली खीर पारूला मारुती पाजणार असतो, पण हात मात्र थरथर कापत असतो. शेवटी पारू साहस करते आणि मारुतीचा हात घट्ट पकडत असते आणि स्वतःच्या हातानेच तो चमचा तोंडामध्ये घालत असते. इकडे मात्र मारुतीला खूप जास्त त्रास होत असतो, डोळे गच्च मिटलेले असतात आणि पारूने ती खीर मात्र प्यायलेली असते. पण प्रेक्षकांनो, त्याआधी काय झाले याबद्दल सविस्तर जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता रात्रीच ज्या पद्धतीने मारुतीने पारूच्या उशाशी बसून सगळं काही भाकीत केलेलं असतं, तुला जगण्याचा हक्क नाही आहे किंवा जर तू हे अहिल्यादेवीला समजलं तुमच्या दोघांच्या नात्याबद्दल तर मग मात्र खूपच मोठा गोंधळ होऊ शकतो, म्हणूनच मी तुला जिवंत ठेवणार नाही, तुला मी मारणार आणि तुझा आयुष्य एवढंच आहे असं सांगितल्यापासून पारू मात्र आजचा दिवस खूपच नर्वस आणि खूपच इमोशनल तिच्यासाठी गेलेला असतो. जेव्हा आदित्यच्या खोलीमध्ये ती येत असते तेव्हा रडत असते आणि आता जास्वंदीचं फूल बहरणार नाही, ते पुन्हा झाडाला येणार नाही. तेव्हा आदित्य म्हणत असतो, तू तर माझ्या आयुष्यात येणार आहेस ना. तेव्हा आता पारू म्हणत असते, असं काही नाही आहे, मी सुद्धा तुमच्या आयुष्यातून निघून गेले किंवा मी सुद्धा आपण सुद्धा एकत्र नाही आलो तर मी तुमच्या आयुष्यातून कायम निघून गेले तर. तेव्हा आदित्य तिच्यावर चिडत असतो. तो म्हणत असतो, जेव्हा माझी इच्छा तुझ्यावर प्रेम करण्याची होती, जेव्हा मी तुझ्या जवळ येत असतो, चांगल्या मुमेंट्स इथे शेअर करत असतोस, तेव्हा तू नेहमीच असं का बोलत असतेस पारू, तुझं काय चाललेलं असतं हे सगळं काही, हे बघ इथून पुढे सगळं काही व्यवस्थित होणार आहे, तुला माझी बायको या घरची सून बनवायची आहे, त्यासोबतच तुझ्या गळ्यामध्ये मला मंगळसूत्र घालायचं आहे. आणि आता मात्र आदित्यसुद्धा खूप जास्त आनंदात असतो, पण त्यालासुद्धा कुठेतरी असं वाटलेलं असतं की पारू नक्कीच काहीतरी त्याच्यापासून लपवत आहे.
आता मात्र हे सगळं नाही होऊ शकत आदित्य सर, असं म्हणूनच पारू आता तिथून खोलीतून बाहेर पडलेली असते. तिला वाटत असतं नाही हे सगळं किती चुकीचं आहे, त्याचबरोबर बा हे नातं मान्य करणार नाही. त्याला हे समजल्यापासूनच तो किती उदास झालेला आहे आणि त्याने कुठला निर्णय घेतलेला आहे, तो काय बोलत होता, ह्या सगळ्या काही गोष्टी पारूला आठवत असतात. आता मारुती त्याच्या खोलीमध्ये असतो आणि खोलीमध्ये असल्या कारणाने रात्री जे काही ठरवलं होतं त्यावर पुनर् एकदा पुनर्विचार ते करत असतात. ते म्हणत असतात, नाही अहिल्यादेवी किती उच्च पद आहे आणि त्यासोबतच त्यांची घराची सून होणं हे स्वप्न किती चुकीचं आहे. माझ्या पोरीनं स्वप्न पाहिलं पण खूपच मोठ्या घरची सून होण्याचं स्वप्न पाहिलं. तिची स्वप्न पाहण्याची चूक तर नाही झाली, पण हे सत्य होऊ शकत नाही आणि आता हे सगळं काही मी होऊ देणार नाही. मला काहीतरी निर्णय हा घ्यावाच लागणार आहे. सुमन, मला माफ कर गं, आज तुझी पुण्यतिथी आहे आणि तुला जाऊन जवळपास तब्बल 10 वर्षे उलटून गेलेली आहेत, पण माझ्या पोरीचं ते स्वप्न मला तिला नवरीच्या वेशात पाहायचं होतं, ते स्वप्न मी पूर्ण करणार आहे, पण काय करू मला कळत नाही, असं म्हणूनच आता मारुती खूपच जास्त अस्ताव्यस्त झालेले असतात. तर आता इकडे बंगल्यावरती जी काही अहिल्यादेवी आहे त्या सुंदर अशा तयार झालेल्या असतात. नेहमीप्रमाणेच त्या देवीची पूजा करत असतात. बाजूला सर्व त्या उभ्या असतात आणि त्याचबरोबर आता पूजा झाल्याच्या नंतर देवीला प्रसादसुद्धा दाखवायचा असतो. तेवढ्यातच पारूबरोबर देवी आईच्या हातामध्ये प्रसादाचं जे काही बाऊल आहे तो आणून ठेवत असते आणि तेव्हा लगेचच देवी आई म्हणत असतात, पारू तुला बरोबर माहिती असतं मला कोणत्या वेळेला काय हवंय म्हणून, खरंच खूप गुणी आहेस तू, असं म्हणूनच आता पूजा झाल्याच्या नंतर मात्र अहिल्यादेवी पारूचं कौतुक करत असतात आणि कौतुक केल्याच्या नंतर मात्र तिला हळदी कुंकू लावत असतात आणि हळदी कुंकू लावून ती त्यांच्या पाया पडत असते. पाया पडल्याच्या नंतर मात्र उदंड आयुष्य लाभो असं त्या बोलत असतात. पण आता इथे पारू म्हणत असते, देवी आई तुम्ही मला आशीर्वाद तर नेहमीच दिलेला आहे, पण मला आज तुमच्याकडून आणखी काहीतरी हवं आहे. आणि तेव्हा तिला ते आठवत असतं, तू माझ्याकडे किर्लोस्करांची प्रॉपर्टी जरी मागितलीस तरीसुद्धा मी तुला देईन, कारण तू माझा जीव वाचवलेला होतास, असं कधीतरी त्या बोललेल्या होत्या. आता मात्र ती वेळ आलेली असते आणि पारू त्यांच्यासमोर बोलत असते, देवी आई आज मला तुमच्याकडून एक वचन हवं आहे, तुम्ही द्याल का? तेव्हा आता इथे अहिल्यादेवी बोलत असतात, पारू काय झालंय, कसलं वचन हवंय तुला? अगं तू काही माग, किर्लोस्करांची प्रॉपर्टी जरी मागितलीस तरी मी तुझ्या नावावर करून देईल, बोल तुला काय हवंय, पण आधी तुम्ही वचन द्या, असं म्हणूनच आता अहिल्यादेवी तिच्या हातामध्ये हात देतात आणि देवी आईच्या साक्षीनं म्हणत असतात, दिलं वचन, माग तुला काय मागायचं आहे तर. तर पारू म्हणत असते, माझ्या बाला अभय द्या, म्हणजेच की आसरा द्या, त्यासोबतच त्याला तुम्ही कायम जपाल, त्याला कधीच अंतर देणार नाही, माझ्या गणीला प्रचंड शिकवाल, त्याला खूप मोठा साहेब झालेलं मला बघायचं आहे. तेव्हा मात्र अहिल्यादेवी म्हणत असतात, अगं मी मारुतीला कधी अंतर दिलंय का, तो या घरचाच आहेच, आणि त्यासोबतच ते दुसरं म्हणशील तर तू सुद्धा गणीला चांगलं शिकवू शकतेस की, आणि तू असं माझ्याकडून वचन का मागितलंस हे मला कळत नाही. तेव्हा मात्र अहिल्या मनातच म्हणत असते, नक्कीच काहीतरी झालं आहे. 2-3 दिवस झालं मारुतीसुद्धा अस्वस्थ आहे, तो सुद्धा कामावर येत नाही आणि पारूसुद्धा तिचंसुद्धा काहीतरी बिनसलं आहे. काय झालं याचा शोध घेतलाच पाहिजे. आता मात्र मारुती मार्केटमध्ये बाजारामध्ये जाऊन पोहोचलेला असतो. सुंदर अशी पर्पल रंगाची साडी इथे मारुतीने वांगी रंगाची साडी घेतलेली असते आणि माझ्या पारूला हा रंग खूपच जास्त आवडतो आणि याचा वाससुद्धा किती सुंदर आहे. त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की माझ्या पारूला मला नवरी होताना पाहायचं आहे, म्हणूनच आता मी सगळ्या काही वस्तू सगळे काही दागदागिने घेणार आहे असं म्हणूनच आता मारुती सगळ्या काही गोष्टींची तयारी करत असतो. सुरुवातीला साडी घेतलेली असते, त्यावरती ज्वेलरी आणि त्यासोबतच गजरा, त्यासोबतच चुडासुद्धा मारुतीने इथे घेतलेला असतो. आणि हे सगळं मी आता करत आहे. एका बापावरती काय वेळ आलेली आहे यामुळेच आता मारुती थोडासा खचून गेलेला असतो आणि सोबतच हे सगळं काही मला करावं लागत आहे माझ्या लेकीसाठी. मी हा किती अभागी बाप आहे जो पहिल्यांदाच त्याच्या लेकीच्या बाबतीत असं काहीतरी करू पाहत आहे. खरंच मला देव माफ करेल का? पण हे सगळं करणं तेवढं जास्त गरजेचं आहे. ह्यासुद्धा गोष्टी आता इथे ते बोलत असतात. त्यांनी ह्या सर्व काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र आता सगळी तयारी करून ते घरी निघालेले असतात. तर आता दुसऱ्या बाजूला पारू मात्र सगळी तयारी करत असते. बंगल्यावरची सगळी कामं आटोपून ती आता तिच्या शेळीकडे मेंढीकडे आलेली असते आणि तिथे आल्याच्या नंतर मात्र ती बोलत असते, खरंच आज तू भरपूर पोट भरून खाऊन घे, आता इथून पुढे मी तुझ्या आयुष्यामध्ये नसणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या काही गोष्टी इथे या पद्धतीने होत आहेत असंच ती आता इथे बोलत असते. आणि तिनं ह्या सगळ्या काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र ती त्या शेळीशी खूपच जास्त कनेक्ट असते आणि त्या शेळीशी खूप जास्त कनेक्ट असल्यामुळे आता तिला खूपच जास्त वाईट वाटत असतं. तिला आता तिच्या शेळीला सोडून जावं लागणार असतं. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की घरामध्ये जाते आणि घरामध्ये गेल्याच्या नंतर गणीने तसेच कुठे पण पुस्तकं ठेवलेले असतात, ते ती पुस्तकं पाहते आणि पुस्तकं पाहिल्याच्या नंतर म्हणत असते, खरंच गणी तू कधी पण कुठे पण कुठली पण वस्तू ठेवत आहेस, काय बोलायचं आता मला कळत नाही. आणि तेव्हा ती सगळी त्याची पुस्तकं उचलण्याचं काम करत असते. आता सगळी पुस्तकं उचलल्याच्या नंतर मात्र एक वही जी असते ती ती उघडून पाहत असते आणि त्या वहीमध्ये काय लिहिलेलं आहे ह्या सगळ्या काही गोष्टी ते ती बघत असते. तेव्हा मात्र त्या वहीमध्ये असं लिहिलेलं असतं, माझी आदर्श व्यक्ती म्हणजे, आता माझी आदर्श व्यक्ती म्हणजे दुसरी तिसरी कोणीही नसून तर ती फक्त आणि फक्त माझी तायडी आहे. खरंच माझी आदर्श व्यक्ती माझी तायडी, माझ्या तायडीचं नाव पारू आहे. ती माझ्या लहान मोठ्या गोष्टी जपते, त्याचबरोबर कसं जगायचं सगळं काही तिनं मला शिकवलेलं आहे. ती माझी खूप काळजी घेते.
आणि त्यासोबतच ती मला आईनंतर तीच आहे. आई तर मला आठवत नाही, पण माझी तायडी माझ्यासाठी सगळं काही आहे. हे सगळं काही त्यानं त्या वहीमध्ये लिहिलेलं असतं आणि ती असली की मला कुठल्याच गोष्टीची काळजी, चिंता असं काहीच नसतं. हे सगळं काही तिनं वाचल्याच्या नंतर मात्र जो काही पारू आहे तिला मात्र खूपच जास्त भरून आलेलं असतं. तिच्या भावाचं एवढं सगळं काही प्रेम पाहिल्याच्या नंतर तिला अश्रू अनावर होत असतात. शेवटी आता आईच्या फोटोसमोर उभी असते आणि आईच्या फोटोसमोर उभी असून म्हणत असते, आई मला माफ कर गं, तुझी जागा घेण्याची, तू तुझ्या जागी उभं राहून गणीला सांभाळण्याचा खूप प्रयत्न केला, पण मी हरले. गेली 10 वर्ष तू माझ्या आयुष्यातून निघून गेलीस, पण खूप जास्त प्रयत्न करून सुद्धा मला यश मिळालेलं नाही. मी खरंच एवढी वाईट आहे का गं आई, मला माफ कर गं आई, असं म्हणूनच आता पारू आईच्या फोटोसमोरच डोकं ठेवून रडायला सुरुवात करत असते. प्रेक्षकांनो, हा क्षण मात्र तिच्यासाठी खूपच जास्त कठीण असतो, कारण आता मारुतीच्या कुठल्याच गोष्टीला तिला दुखवायचं नसतं किंवा मारुतीची मान खाली जाईन असं तिला काहीच करायचं नसतं आणि म्हणूनच आईच्या फोटोसमोर ती रडत असते. मला आई तुझ्याकडे यायचं आहे आणि तुझ्यासोबत तुझ्या कुशीत बसून मला रडायचं आहे, त्याचबरोबर सगळं काही तुला मला सांगायचं आहे असं ती बोलत असते. त्या प्रेक्षकांनो, कसे वाटले अपडेट्स नक्की कमेंटद्वारे नक्की सांगायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत पाहत रहा पारू.